शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जर आता तुम्ही पण पीक विमा योजनेची वाट बघत असाल तर आता तुमची प्रतीक्षा संपली असून आता तुम्हाला मोठा दिलासा देखील मिळणार आहे, कारण की लवकरच तुम्हाला आता पीक विमा मिळणार आहे. यामध्ये काही अट आलेली आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पीक विमा तुम्हाला मिळणार की नाही मिळणार संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरकारच्या माध्यमातून कोणते अपडेट आलेले आहे, कोणत्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे, संपूर्ण माहिती बघूया. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला, महत्त्वाची आलेली माहिती आपण जाणून घेऊ. आजपासनं पीक विमा वाटपाला सुरुवात देखील करणार आहोत. तसेच बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा योजनेची रक्कम जी असेल ती त्यांच्या खात्यावरती जमा होईल. फक्त 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज, उद्या, परवा ह्या 2 ते 3 दिवसात दुसरा टप्पा या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. तर बाकी शेतकऱ्यांचं काय होणार, बाकीचे राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार की नाही मिळणार ती सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत आणि हे 18 जिल्हे कोणते आहेत ते पण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तसेच व्हिडिओला लाईक पण करा. तर चला, सरकारच्या माध्यमातून मोठे अपडेट पीक विम्याविषयी आले असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी देण्याचं काम राज्य सरकारनं केलं आहे. या ठिकाणी या 18 जिल्ह्यातील शेतकरी आज खुश झालेले आहेत. जर तुम्ही पण या 18 जिल्ह्यामध्ये राहत असाल, जर तुमची पण शेती या 18 जिल्ह्यातील कोणत्या एका तरी जिल्ह्यात असेल तर तुमच्यासाठी मोठ्या आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की आता तुमच्या जिल्ह्यामध्ये पण पीक विमा वितरित करण्याला सुरुवात होऊ शकते. या 18 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही ते नक्की पाहून जावे. तुम्हाला पण माहित असेल की आज दुपारी 1च्या नंतर आज डीबीटीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यावरती होण्यास सुरुवात होणार आहे, पैसे वितरणाला सुरुवात होणार आहे. तर ते कोणते आहेत ते 18 जिल्हे ते पाहून घेऊया. तर चला, तर नंबर 1 वरती आहे परभणी. परभणीमधील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आजपासून दुपारी 1 वाजल्यापासून परभणीमध्ये पीक विमा वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर बुलढाणा, बुलढाणामध्ये सुद्धा आजपासून वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर सांगली, सांगलीमध्ये सुद्धा आजपासून वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये सुद्धा आजपासून वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये सुद्धा आजपासून पीक विमा वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळमध्ये सुद्धा आजपासून पीक विम्याला वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये सुद्धा आजपासून पीक विमा वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर नांदेड, नांदेडमध्ये सुद्धा आजपासून पीक विमा वितरित करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. त्यानंतर बीड, बीडमध्ये सुद्धा आजपासून पीक विम्याला वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. 1 वाजल्यापासून पीक विमा वितरित करण्यास सुरुवात होणार आहे डीबीटीच्या माध्यमातून. त्यानंतर लातूर, लातूरमध्ये सुद्धा आजपासून पीक विम्याला वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आज दुपारी 1 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विमा.